आज जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी तुम्ही सर्व मंडळींनी मला आठ वेळा मतदान केलं. किती वेळा? आठ वेळा. ज्यावेळेस पाटण तालुक्यात क्रांती घडली, अन्याय व्हायला लागला लोकांच्यावर, त्यावेळेस उठाव झाला आणि माझी निवड त्या ठिकाणी करून मला सेवा करण्याची संधी आपण सर्व मंडळींनी दिली. ही तुमची गावं वाड्या एक संघ एकजुटीनं त्यावेळेस या क्रांतीमध्ये सहभागी झाले. आता आमची पिढी संपत आली, आता नव्या पिढीनं पुढं लागलं पाहिजे. ही आमच्या समोर बसलेली अनेक मंडळी आहेत की यांनी मला राजकीय जीवनात काम करण्याची संधी प्राप्त करून दिली. तसे आता नवीन मंडळी आता पुढे आली पाहिजे, तरुण मंडळी पुढे आली पाहिजे. काही वेळा ऐकायला मिळतं की ज्येष्ठ मंडळी, जुनी मंडळी आम्हाला विश्वासात घेत नाही, अशी काही तरुण मंडळींची धारणा. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्येष्ठ मंडळींनी नवी टीम आता तयार करणं आणि नवे सैनिक आपल्याला तयार करणं, आपल्या जसं पाहायला गेलं तर मी तुम्हाला सैनिक म्हणतोय ते कोणत्या अर्थानं, साडेचारशे वर्षाचा इतिहास जो आहे या पाटणकर घराण्याच्या सैन्यामध्ये शिवछत्रपतींच्या कर्नाटकच्या लढाईमध्ये जे यशवंतराव पाटणकर धारातीर्थी पडले त्यावेळेस पाच हजार सैन्य त्यांच्याबरोबर होतं. आता तुम्ही लक्षात घ्या, पाच हजार सैन्य म्हणजे ही काही आजच्या दृष्टीनं तुम्हाला पाच हजार सैन्य हे आकडा कमी वाटत असेल. आता एकूण पाटण तालुक्यात मतदारांची संख्या किती आहे माहित आहे का?
तीन लाखाच्या वर.
कोणाला माहित आहे?
पाटण तालुक्यातले तीन लाखाच्या पुढे आहे.
होय, तीन लाखापर्यंत गेली आहे.
तीन लाख दहा हजार,
दोन लाख सत्त्याण्णव हजार माझ्या कानावर होती, ती आता तीन लाखापर्यंत आता नवीन चालू झाली,
तीन लाख दहा हजार, तीन लाख दहा हजार.
तीन पंधरापर्यंत गेले.
तीन लाखाच्या पुढे गेली. मी ज्या वेळेस पहिल्या निवडणुकीला उभा राहिलो त्यावेळेस
ए.
मतदार किती होते? चौऱ्याहत्तर हजार. आता किती आहेत? तीन.
मग यशवंतराव पाटणकर ज्यावेळेस छत्रपतींच्या सैन्यामध्ये काम करत होते त्यावेळेस त्यांना पाच हजार सैन्य ची लष्करी अधिकार होते. त्यांना पाच हजार सैन्य गोळा करायला सांगितलं होतं महाराजांनी. आणि कर्नाटकच्या लढाईवरती ज्यावेळेस ते गेले त्यावेळेस तिथं ते धारातीर्थी पडले आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी सांत्वनपर पत्र त्यांचे बंधू बाळाजी पाटणकर यांना लिहिलेलं आहे. ते आजही वाड्यात तुम्हाला बघायला मिळेल. वरंड्यात तुम्ही जर आला तर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेली जी सव्वीस पत्र महाराष्ट्रात सापडली त्यातलं ते एक पत्र आहे. त्यावेळेस त्यांच्याबरोबर जे सैन्य होतं ते पाच हजार सैन्य होतं. ते कुठलं होतं? या पाटणच्या भोवतीचं, मंदुऱ्यापासून देवखान्यापासून इकडं खाली पार पाटणच्या खोऱ्यात, कोंडीच्या खोऱ्यात, ढेबेवाडीच्या खोऱ्यात इकडच्या बाजूला, परंतु सगळ्यात जास्त सैन्य जे होतं ते इथलं पाटणच्या खोऱ्यातलं होतं. मग त्या काळात लोकसंख्या किती असेल आणि पाच हजार सैन्य कसं गोळा झालं असेल? प्रत्येक घरातला एक माणूस सैन्यात त्यावेळेस पाटणकरांच्या होता आणि त्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं, म्हणून आज आपल्याला स्वातंत्र्य छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण घेऊ शकतो. हे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणारी बेगडी माणसं आहेत. ही फक्त शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारणापुरता उपयोग करतात, परंतु यांच्या आचरणात औरंगजेब आहे, हे लक्षात ठेवा. औरंगजेब मी ह्या संपाने म्हणतो की त्यावेळेसच्या लढाईमध्ये मुस्लिम समाजातली माणसं सुद्धा, पिंपळोशीतली माणसं सुद्धा पाटणकरांच्या सैन्यात होते त्यावेळेसच्या लढाईमध्ये. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की ही सर्व मंडळी एकजुटीनं लढत होती आणि म्हणून त्या काळामध्ये पाच हजार सैन्य गोळा झालं. मग पाच हजार सैन्य जे गोळा झालं ते प्रत्येक गावातलं, प्रत्येक वाडीतलं सैनिक, प्रत्येक घरातला सैनिक त्यावेळेस होता, म्हणून ते शक्य झालं. आज सुद्धा आपल्याला त्याची गरज आहे. प्रत्येक गावातला सैनिक हा आता आपल्या या हा आपला स्वातंत्र्य लढा आहे म्हणूया. आपल्या या स्वातंत्र्य लढ्यात प्रत्येक घरातला माणूस असला पाहिजे, सगळ्या जाती धर्मातला असला पाहिजे. आज जाती धर्मात भांडणं लावायचं काम चालू आहे. हा अमुक जातीचा, हा तमुक जातीचा, हा या जातीचा, तो बीसी, हा ओबीसी, हा मराठा, हा मुस्लिम, हा सगळे भांडणं लावून धंदा करायचा आता काम चालू आहे.
याचा आपण बळी पडता उपयोग नाही. परवाच दिवशी मी युट्यूबवरती औरंगाबादचे आमदार मुस्लिम समाजाचे त्यांचं भाषण मी युट्यूबवरती वाचलं, ऐकलं. हा, अब्दुल सत्तार नाही, दुसरे ते
अब्दुल सत्तार.
जलील इम्तियाज जलील.
इम्तियाज जलील. आता इम्तियाज जलीलचं भाषण काय आहे? इम्तियाज जलील म्हणला, त्यांनी स्पष्ट सांगितलं की ही जी धर्माधर्मात आणि जाती जातीत भांडणं लावणारी माणसं आहेत त्यांना आपण आता फसून चालणार नाही. एकजूट झालं पाहिजे प्रत्येक ठिकाणी. आज आपण म्हणतोय, मगाशी कुणीतरी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आजचं राजकारण गलिच्छ राजकारण झालेलं आहे. त्या टीव्हीवरती तर माणसं बघू बघवाशी वाटत नाही. ते राणे बंधू काय त्यांचं वर्णन करावं, काय त्यांची भाषण, काय त्यांची भाषा. ही असली माणसं जर राजकारण करणार असतील, फडणवीस फडणवीसाच्या हातात दिल्लीवाल्यांनी काड्याची पेटी दिलेली आहे, पेटवत राहा तू, कारण तुला तेवढंच जमणार आहे. भांडणं लाव. आणि या पद्धतीनं समाजात भांडणं लावून आणि हे चुकून दहा वर्षापूर्वी जे चूक झाली आपल्या कार्यकर्त्यांच्या मध्ये फूट पाडून त्यांनी जे राजकारण केलं, त्यामुळे दहा वर्षापूर्वी निवडून जे आले ते खोकेवाले जे म्हणतात आहे, मला माहित नाही बाबा ते काय खोके कसले असतात, त्यांच्या हातात सत्ता मिळाली आणि या तालुक्याचं वाटोळं केलं या दहा वर्षात. आपण जर बघितलं तर ह्या अशा माणसांच्या ताब्यात जर सत्ता गेली तर सत्तेचा गैरवापर कसा करतात. मगाशी सकाळीच मी कुठल्या तरी पेपरला बातमी वाचली, गावागावात आता मोठ्या प्रमाणावरती दारूचे धंदे सुरू झाले. सगळ्यात जास्त पाण्यापेक्षा दारू त्यावर हल्ली जोर चाललाय.
मावशीचं कोण आलंय का? आहे हद्दीवरती कराड तालुक्यातल्या माणसाचं मावशीच्या देवळाजवळ, खंडोबाच्या देवळाजवळ त्या ठिकाणी दारूचं लायसन्स तिथं दिलं आणि तिथं दारूचं दुकान काढायला. आता मला सांगा, त्या देवळाजवळ गिराईक म्हणजे जी माणसं बिचारी देवाधर्मासाठी तिथं भक्तिभावाने येणार असतील, चांगली माणसं, त्यांना दारू पाजण्यासाठी हे धंदे चालू केले त्यांनी. आणि तो माणूस कुठला? कराड तालुक्यातला. नाही, अशा पद्धतीनं गावात घाण कशी करायची हे मात्र त्याने. मी परवा दिवशी मागच्या आठवड्यात गेलो होतो ढेबेवाडी कुंभारगावाकडं. ढेबेवाडी कुंभारगावाकडं मी चौकशी केली, ढेबेवाडीच्या भागात अकरा दुकानं दिली. किती? अकरा. आता म्हटलं अगोदर ती काय असतील ती, आणि ही अकरा चालायची आहेत का कोणाची? कोणतर म्हणलं दादा आता एवढी म्हणले दुकानं चालायची कशी? काय म्हणलं ते दुकानदार एकमेकाला पाजतील, काय काळजी करू नका तुम्ही. पण या पद्धतीचं राजकारण जर समाजाला बिघडून राजकारण तुम्ही करणार असाल तर हे तुम्ही कुणीकडं समाजाला घेऊन निघालाय हे सुद्धा आता आपल्याला बघितलं पाहिजे. आणि समाजाला चांगल्या मार्गाला नेण्याचं काम करणाऱ्या माणसांच्या बरोबर आपण नुसतं म्हणतोय राजकारण बिघडलं, राजकारण बिघडलंय, चांगलं नाही. आपण चांगलं नाही तर निवडणुकीच्या वेळेस मतदान करताना तुम्ही आठवा ना, चांगलं माणसाला जर निवडून दिलं तर राजकारण चांगलं राहील. चांगल्या माणसांना जर तुम्ही निवडूनच दिलं नाही तर राजकारण सुधारायचं कसं आणि चांगलं म्हणायचं कसं? तेव्हा या दृष्टिकोनातून आपल्याला ही सुधारणा केली पाहिजे. मला तरुण वर्गाला मला विनंती करायची आहे की तुम्ही आता आम्ही सगळी मंडळी तुमच्या मागं आहोत, तुम्हाला मार्ग फक्त एक करा, सगळ्यांनी ठेचा खाऊ नका, थोडंसं जुन्या माणसांचा सल्ला पण घ्या. म्हणजे काय होईल, अंगठ्याला ठेचं लागलं तर दुखायचं नाही, तेवढं आपण फक्त सल्ला तरी घेऊ आणि त्यांच्या सल्ल्यानं आपण पुढे जाऊ. असं जर केलं तर एक चांगलं सुरुवात आपल्याला या ठिकाणी होऊ शकते. काही मंडळी म्हणतात आम्हाला पदाधिकारी करा, आम्हाला पदाधिकारी करा, करू. पदाधिकारी करायला तरी काय हरकत आहे? मला पुढारी करा, मला पुढारी व्हायचं. पुढारी कुणाला म्हणतात? जो पुढं लागतो तो.
पुढे राहतो तो पुढं, बरोबर का? तुम्ही जर मागच बसला कुठं तर आणि मला कुणीतरी हाक मारल म्हणून नाही चालणार, तुम्ही पुढे लागा, भांडू नका आपसात, आपसात भांडायचं नाही, वाटून घ्यायचं. हे पद तू घे, हे पद तू घे, आणि चांगल्या पद्धतीनं जर गाव चालवलं तर चांगल्या पद्धतीनं. आज सरांच्यासारखी माणसं तुम्हाला लाभली मार्गदर्शनासाठी आणि गाव तुमचं चांगल्या पद्धतीनं तुम्ही चालवू शकताय. एकमेकाच्या सल्ल्यानं आणि चांगल्या पद्धतीनं आपण जर चाललो तर आम्हालाही समाधान वाटलं, आयुष्य आम्ही घालवलं. एकोणीसशे बावन्न साली आपल्याला एकोणीसशे बावन्न साली स्वातंत्र्यानंतरची पहिली निवडणूक झाली. बावन्न सालापासून आजपर्यंत त्र्याऐंशी सालापर्यंत या तालुक्यात वीज होती का? पिण्याच्या पाण्याच्या योजना होत्या का? रस्ते होते का? गावागावात शाळा होत्या का? हायस्कूल्स होत्या का? तालुक्याच्या ठिकाणी कॉलेजेस होती का? आज जर बघितलं तर हे जे उभं केलं ते तुमच्या आशीर्वादानं, जी मला काम करण्याची तुम्ही संधी दिली म्हणून मला ते करता आलं. पण ह्या असल्या माणसांना जर आणलं असतं तर यातलं काही झालं नसतं. दोनशे मीटरचं काम करायचं आणि दोन किलोमीटरच्या बाता करायच्या. उन्हाळ्यात केलं तर पावसाळ्यात टिकना, अशी अवस्था काही ठिकाणी झालेली. आज येराळपासनं पलीकडं तुम्ही कोयनेपर्यंत जर जाल तर नाही तुमचं पेकाट संध्याकाळच्याला झोपलं तर मला सांगा. आता मणक्याचे ऑपरेशनच करायची वेळ आता आली. टोळेवाडीकरांना माहित आहे, एवढ्या कष्टानं आपण तो रस्ता केला. अहो एक दगड फक्त वरचा आहे तेवढा डेंजर झालाय, तेवढा सरळ करायचा, त्याचं पुनर्वसन सुद्धा यांना दहा वर्षात झालं नाही. आणि गप्पा तेवढ्या मारायच्या. कोयनेची वाट लावली, कोयनेचं पुनर्वसन बंद काम केलं तर निश्चितपणानं आपल्याला भविष्य काळात चांगले लोकप्रतिनिधी आपण जर निवडून दिले तर चांगलं राजकारण आपल्या पुढे येईल. आणि म्हणून आपण कुठंतरी तात्पुरतं काहीतरी होतंय म्हणून आपण हे करून चालणार नाही. आज एवढी मुलं मुंबईकर, पुण्या, पुण्याची, मुंबईची, इतर ठिकाणची, त्या सगळ्यांना काम शोधत बाहेर का जावं लागतंय? पाटण तालुक्यात आज रोजगार उपलब्ध नाही आहे. आपण ज्यावेळेस रोजगार निर्मितीसाठी पवनचक्क्यांचं हे केलं, अकराशे पोरं आपण कामाला लावली, पण अकराशे पोरात भागत नाही, अकराशे मिळते भागत नाही, अकरा हजार माणसं कामाला लावावी लागतील एवढी आपल्या इथली संख्या आहे.
आज साखर कारखाना आपण इथं काढतोय, इथं तसे दोनशे पोरं कामाला लागतील. अशा काही संस्था निघाल्या तिथं लागतील, दूध संघ निघाला, सकस निघालं, बाकीच्या ठिकाणी लागतील. परंतु हे सगळं करत असताना राजकीय ताकद जर तुम्ही दिली तर हे होणार. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीनं या निवडणुकीत आता नव्या पिढीला आपण निवडून दिलं पाहिजे. नव्या पिढीला आता सत्यजित दादा राजकारणात पडावं का नाही, राजकारणात यावं का नाही, थोडंसं कचकूच चालली होती, परंतु सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की नाही, कुणीतरी या मांजराच्या गळ्यात घाट बांधायला कुणीतरी पुढं लागलं पाहिजे. आता त्यांनी तयारी केली, फक्त आता तुम्ही त्यांना ताकद दिली पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण आज आज मी तुम्हाला सांगतो की नवीन नवीन भरपूर काही काम करण्यासारखं आहे, प्रचंड काम करण्यासारखं आहे. आज मी इथं कवडेवाडीला आलो, परिसर मी बघत आलो, आज इतक्या मोठ्या प्रमाणावर इथं झाडं आहेत, वनस्पती आहेत, शेतीच्या प्रत्येक बांधावरती तुमची जी झाडं आहेत. आम्ही तीन महिन्यापूर्वी काही मंडळींना शहरातनं इकडं आणलं होतं आणि कार्बन क्रेडिट म्हणून हा जो एक नवीन हे निघालेला आहे, तुमच्या प्रत्येक झाडाला आम्ही आता त्यांना म्हणतोय की आम्ही झाडं राखा, तोडू नका म्हणताय ना, मग आम्ही राखलेल्या झाडाचं तुम्ही कशासाठी हे करताय, आम्हाला त्याचं भाडं द्या. कंपन्या आता आल्यात, ॲटलास कॉप्कोनं किंवा आणखी तीन कंपन्यांनी आता गावं भाड्यानं घ्यायला सुरुवात केली, त्यांना तुम्ही कार्बन क्रेडिटचं पैसे देताय, आम्हाला का नाही? आमचं झाड आहे, आमच्या झाडाचं वार्षिक भाडं आम्हाला दिलं पाहिजे. तुम्ही कशाला ती दहा कोटी झाडं लावायची आणि पन्नास कोटी झाडं लावायचे कार्यक्रम घेताय? आमची आहेत ही राखली तर केवढं का ऑक्सिजन निर्माण होईल, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वायू प्रदूषण थांबेल. तुम्हाला सरकारी खर्चानं माणसं लावून वृक्षारोपण करायची आवश्यकता नाही. आज शेतकऱ्यांनी आहे ती झाडं जरी जपली तरी सुद्धा त्या ठिकाणी मोठं उत्पन्न आपल्याला आयुष्यभरासाठी होईल. कारण याच्यानंतर तीस चाळीस वर्ष आपल्याला त्याचं बेनिफिट मिळणार आहे. फक्त एक आहे, ही झाडं आहेत, ही झाडं तुम्ही सातबारावरती पीक पाण्याला लावून घ्या. त्या झाडाच्या जाती सकट संख्या, तुमचं झाडाचं बुंदा केवढा आहे, त्याची उंची किती आहे आणि त्याचा घेर किती आहे, त्याच्यावर तुम्हाला दरवर्षी भाडं मिळण्यासाठी आपण लढा देऊ. शासनाला सांगूया तुम्ही कशाला लावत बसलाय झाडं, आम्ही लावलेली झाडं अहो फळं आम्ही खाऊ, ऑक्सिजन तुम्ही घ्या.
आणि मोबदला ज्या कंपन्यांना देताय तुम्ही त्याऐवजी आम्हाला द्या, देतील का नाही? मी अनेक लोकांशी पुण्या मुंबईतल्या बोललोय, त्यांनी ही योजना ऐकली, फक्त त्यांनी सांगितलंय की आधी पहिली गोष्ट म्हणजे सातबारावर तुमच्या झाडांची नोंद करून घ्या, त्याशिवाय जे झाड तुमचं आहे हे तिथं नोंदवता येणार नाही. तेव्हा मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की प्रत्येकानं आपल्या सातबारावर झाडांची नोंद करून घ्या, कोणत्या जातीचं झाड आहे ह्याची नोंद करून घ्या आणि त्या ह्याच्यासाठी आपण भांडू. हे काय सुखासुखी मिळणार आहे असं नाही, पण जे आपण मिळवू ते आयुष्यभरासाठी असणार आहे, ते तात्पुरतं नाही. आता एवढं घ्या, बँकेत एवढं देतो तेवढं देतो, आता लाडका भाऊ येणार आहे, आता तो किती दिवस झालं तवर गोडे तेलाचं आणखीन सूर्यफुलाचं तेलाचं दर वाढले तीस रुपयाने,
चारशे रुपये डब्याला वाढले चार दिवसात.
चार दिवसात चारशे रुपये वाढले.
डब्याला एक हजार वस्तू.
आता मला सांगा, हे पैसे वसूल होतील आपले, एवढे लक्षात ठेवा, घ्या, सोडू नका, त्यातला एक पैसा सोडू नका, तो आपलाच आहे, आपणच दिलेला आहे तो. जी एस टीच्या निरनिराळ्या टॅक्सच्या माध्यमातून आपल्याला ते पैसे त्यांनी आपल्याकडनं वसूल केलेले आहेत, हे सगळे आपल्याला आपण आता वसूल करायचे, पण मतदान मात्र त्यांना करू नका. मतदान तुम्ही आपल्याला केलं तरच आज ही जी पिढी जी शहरात गेली, आज तिथं प्राथमिक शाळा नव्हत्या, आपण त्यावेळेस डी एड शिक्षक नव्हते, त्यावेळेस एस एस सी पास शिक्षक नेमले आपण आणि मोठ्या प्रमाणावर शिक्षण दिलं, हायस्कूल्स केल्या, कॉलेजेस केली, म्हणून निदान ही मुलं आज अकरावी बारावीपर्यंत शिकली तरी दहावीपर्यंत शिकली तरी. आणि या पद्धतीनं आपण आणि या पद्धतीनं आपण जर राजकारण केलं तर समाज सुधरेल आणि प्रत्येकाच्या घरामध्ये समृद्धी आली पाहिजे, चार पैसे निर्माण होतील अशा योजना आपल्याकडे आल्या पाहिजे. आणि म्हणजे मग आपल्याला घरदार सोडून बाहेर कुठं जाण्याची गरज लागणार नाही, आपण इथंच कमवू शकतो. आज अनेक परदेशातून जे मोठ्या प्रमाणावरती देश सुधारले ते त्या ठिकाणी निघालेल्या उत्पन्नातून शेतीच्या, आणि अशा पद्धतीनं इथं सुद्धा आपल्याला सुधारणा करता येईल. फक्त एकजूट आपली राहिली पाहिजे. आणि पूर्वीपासून तुमच्या पा वाडवडिलांच्या पासून आमच्या वाडवडिलांच्या आणि आजपर्यंत आपण नातं जे आपलं आहे, आम्ही काय सकाळी अकरा वाजता येऊन पाच वाजता जाणारी माणसं नाही.
पाटणलाच राहणार ना. केव्हा बी रात्री हाक मारली तर आम्ही पाटणातच आहे, वाड्यातच आहे. काही एस टीचं तिकीट काढून लांब कुठे जावं लागणार नाही भेटायला. बाजारला आलं तरी सुद्धा गाठ पडत, त्याच्यासाठी वेगळं आलं पाहिजे असंही नाही. त्यामुळं आपण सर्वांनी शंभर टक्के मतदान आपल्या वाडीचं वस्तीचं हे आपण केलं पाहिजे. आज मला आठवण येते बुरानभाईची. बुरानभाई तुमच्या तुम्हाला आठवत असतील ना जुन्या मंडळींना का नाही? बुरानभाई आहे ना? बुरानभाईच्या कडून मी बंदूक कशी चालवायची शिकलो,
कासमबाईचे वडील.
कासमभाईची वडील. आणि ही सगळी जुनी माणसं आमची आहेत, आपल्या कुटुंबीय एकत्रित आहोत, एक सिटी आहोत. जातीभेद, निरनिराळ्या जातीचे धर्माचे माणसं एकत्रित येऊन आपण ह्या लढायापूर्वी पण जिंकलेल्या आहेत. आता ही सुद्धा लढाई आपल्याला पुन्हा एकदा हा उठाव करायचा आहे आणि ह्या उठावात पुन्हा एकदा आपल्याला ही लढाई जिंकायची आहे, एवढंच मला आपल्याला विनंती करायची आहे. जुने ज्येष्ठ मंडळी, तरुण या सगळ्यांनी मिळून हा आपल्याला आता उठाव केला पाहिजे. नवीन क्रांती घडवल्याचं श्रेय या तरुण पिढीला सुद्धा मिळालं पाहिजे. ही संधी आहे, या संधीमध्ये तुम्ही सहभागी व्हा, एवढंच मला विनंती करायची आहे. आपण सरांना खरोखर सर आता हे काम करत असताना रिटायर्ड होईपर्यंत सातबारावरती पीक पाणी कसं करायचं, कारण काय झालंय आता पीक पाण्याची मुदत थोडी वाढली आहे, पण आठ दिवसात जर तुम्ही नाही केलं तर पुन्हा पुढच्या वर्षावरती जाईल, एक वर्ष वाया जाईल, पुढच्या वर्षी पुन्हा होईल. पण ह्या वर्षी तुम्ही जेवढी नोंद करून घेता येतील ते करा. विजय विजय पी ए कुठं आहे? माझा मोबाईल तुझ्याकडे आहे ना, जरा ते नोंद केलेली जरा दाखव सगळ्यांना, कारण तुम्ही म्हणाल तुम्ही केली आहे का, तर मी केली आहे ती तुम्हाला दाखवतो, म्हणजे ती कशी करतात. एक दोघा चौघांना सरांना दाखवलं किंवा आणखीन कोणाला एक दोघा चौघांना दाखवलं म्हणजे लक्षात येईल. ह्या नोंदी सोप्या आहेत अगदी. सातबाऱ्यावर पीक पाणी आपण लावतो ना,
शेतात जाऊन करायची असते ना.
पीक पाणी जे लावतो आता तेवढ्यासाठी तरी शेतावर जावं केलं. इकडं दाखव, इकडं दाखव, इकडं झाड हा नाही नाही सर्व्हर हे तर आपलं दुर्दैवच आहे. पाटण तालुक्यात काहीच आता सर्व्हर राहिला नाही.
त्या अहो कुठल्या ऑफिसमध्ये जावं तर तिथं अधिकारी बी नाहीत आणि कर्मचारी बी नाही, अशी अवस्था झाली. आणि इमारती बांधून ठेवतात मोठे मोठे, करायच्यात काय इमारती? त्यात जर अधिकारीच नसले तर त्या इमारती काय बाबा त्याच्या इट्टा बोलणार त्याचे का आमचे प्रश्न सोडवणार. परंतु ही अशी अवस्था झालेली आहे. तेव्हा या दृष्टिकोनात इकडे या इथं दाखवा ना, ही फुलं लागणारी माती सगळ्यांना शिकवली झाडाची नावं
झाडाचं नाव, झाडाची संख्या आणि झाडाची नाव टाकल्यानंतर त्याचा सगळ्याच येतो बायोडाटा.
जा हा मुलगा कोणत्या झाडाचं झाड आहे? हिरड्याचं आहे का शिकेकायचं आहे का फणसाचं आहे का आंब्याचं आहे?
बांधावरची झाडे म्हणून.
बाई तिकडं दाखव, बाईंना दाखव. तिकडं पिपळोशीत एक झाडं भरपूर आहे वरच्या बाजूला. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आता आपण करत गेल्या पाहिजेत. याचा याचा सगळ्यांनी उपयोग करून घ्या आणि लक्षात ठेवा, कधीतरी ज्यावेळेस पहिलं त्याच्यातलं बिल येईल त्यावेळेस माझी आठवण ठेवा म्हणजे झालं. पुन्हा एकदा सर, सरांच्या मिसेस, त्यांचे सगळे घरातले सगळे मेंबर, पै पाहुणे आणि ग्रामस्थ या सगळ्यांना मी सरांना सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा पुन्हा एकदा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद.